जनतेची कामं केल्यानंतर हा हिरण्यकेशी नदीचा तुम्ही महापौर बघितला असेल 2019ला आणि 2021ला. आज जनतेचा महापूर, आदरणीय मुश्रीफ साहेबांनी केलेल्या कामाचा हा जर महापूर बघितला, हे बघा तुम्ही कॅमेरा फिरवा, लोकांचा किती मोठ्या प्रमाणात प्रतिसाद आहे. त्याच्यावरनं आदरणीय मुश्रीफ साहेबांनी केलेलं काम हे जनतेसमोर दिसून येईल.
पाहतोय की मुश्रीफ साहेब असतील आणि आमचे राष्ट्रवादीचे कार्यकर्ते असतील, यांच्यावर टीका टिप्पणी केली जात आहे. आम्हाला मुश्रीफ साहेबांची शिकवण आहे की विरोधकांना अशा प्रकारच्या टीका टिप्पणीला दररोज उत्तर द्यायचं नसते, तर त्यांना विकास कामातून आणि कामातून उत्तर द्यायचं असते. खऱ्या अर्थाने आम्हाला मुश्रीफ साहेबांची शिकवण आहे आणि ही टीका जे लोक आमच्यावर करत आहेत त्यांना आमची मुश्रीफ साहेबांची आम्हाला ही शिकवण आहे की जर कोणी अंगावर येत असेल तर त्याला शिंगावर घेण्याची तयारी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या कार्यकर्त्यांची आहे.
काम हे फक्त टीका करणे आहे. आजपर्यंत कुणालाही साधा चमचा वाटलेला नाही. मुश्रीफ साहेबांनी आजपर्यंत जे लोकांच्या घरात काय काय साहित्य पाठवायचं काम केलं आहे हे तुम्ही निश्चित बघतच आहेत. विरोधकांचं काम आहे टीका करणं. आमचं तर म्हणणं आहे की विरोधकांनी वाळलं टीका करण्यापेक्षा गोरगरिबांच्या सेवेसाठी उतरावं, त्यांच्या विश्वास जिंकावं आणि मग मतदानाला त्यांनी निवडणुकीला उभं राहावं. टीका करून लोक मतदान करत नाहीत हे याच्या आधीही दिसलेलं आहे आणि त्यामुळे मुश्रीफ साहेब 20 वर्ष मंत्री आहेत.
मंत्री हसन मुश्रीफ व गडहिंग्लज शहर राष्ट्रवादी काँग्रेस यांच्या माध्यमातून गडहिंग्लज शहरात आतापर्यंत हजारो घराघरात बांधकाम कामगार योजनेअंतर्गत भांडी संचाचे वाटप झाले आहे. तर ज्यांना आतापर्यंत भांडी संचाचे वाटप झाले नाही अशा नागरिकांसाठी आज संकेश्वर रोड येथे मधुसृष्टी शाळेत आज कॅम्पचे आयोजन करण्यात आले होते. सकाळपासून नागरिकांनी मोठ्या प्रमाणात गर्दी केली होती. हजारोंच्या संख्येने गर्दी, त्यात रखरखते ऊन, अशा परिस्थितीत मंत्री मुश्रीफ यांच्या कार्यकर्त्यांनी नेटके नियोजन केले होते व शिस्तीत नागरिकांना नोंदणी करण्यासाठी सहकार्य करत होते. याच अनुषंगाने काही कार्यकर्त्यांशी संवाद साधला ते Kolhapur Liveच्या अभिजित मांगले यांनी व आजच्या कॅम्पबद्दल अधिक माहिती जाणून घेतली.
तो भव्य असा कॅम्प आयोजित केलेला आहे, काय सांगाल आजच्या कॅम्पबद्दल?
खरोखर आदरणीय आमचे नेते, या राज्याचे वैद्यकीय शिक्षण मंत्री, आमचं दैवत, या जिल्ह्याचे पालकमंत्री आदरणीय मुश्रीफ साहेब यांनी केलेल्या कामाची ही पोच पावती आहे. आज जर बघायला गेला तर हजारोच्या संख्येनं लोक या कॅम्पमध्ये उपस्थित आहेत. खरोखर माझ्या नेत्याचा अभिमान आहे की गोरगरीब जनतेची कामं केल्यानंतर हा हिरण्यकेशी नदीचा तुम्ही महापौर बघितला असेल 2019ला आणि 2021ला. आज जनतेचा महापूर, आदरणीय मुश्रीफ साहेबांनी केलेल्या कामाचा हा जर महापूर बघितला, हे बघा तुम्ही कॅमेरा फिरवा, लोकांचा किती मोठ्या प्रमाणात प्रतिसाद आहे. त्याच्यावरनं आदरणीय मुश्रीफ साहेबांनी केलेलं काम हे जनतेसमोर दिसून येईल.
मुश्रीफ साहेबांचं काम म्हणजे मुश्रीफ साहेबांच्या माध्यमातून अनेक नागरिकांना लाभ भेटत आहे, पण तरीसुद्धा विरोधक त्यांच्यावर टीका करत आहे, याच्यावर तुमचं काय म्हणणं आहे?
काय झालंय, गडहिंग्लज शहरामध्ये गोरगरीब जनतेचं ज्यांना आधार कार्ड काढून माहीत नाही, ज्याला रेशन कार्ड काढून माहीत नाही, ज्याला बांधकाम कामगार कशी योजना राबवली जात्या हे माहीत नाही, अशा अशा विरोधकांना मला सांगायचं आहे, गोरगरीब जनतेचं काम करणारा, सकाळी 6 वाजल्यासनं रात्री 11 वाजूपर्यंत जनतेचं काम करणारा आमचा नेता आहे. गेली 25 वर्ष, गेली 25 वर्ष अहोरात्र या जनतेसाठी तो राबत आहे, या जनतेसाठी तो राबत आहे. आणि खरोखर माझ्या नेत्याचा अभिमान आहे. सकाळी 6 वाजल्यापासून रात्री 11 वाजूपर्यंत जनतेच्या सेवेत आहे. आणि येणाऱ्या विधानसभेला नक्की गडहिंग्लज शहरातील व या प्रभागातील कौलगे कडगाव मतदारसंघातील जनता, उत्तर भागातील जनता व कागल मतदारसंघातील जनता विरोधकांना जागा दाखवल्याशिवाय राहणार नाहीत. आणि काहींना वाटतंय मला आमदार झाल्यासारखं वाटतंय. बाबा, गोरगरीब जनतेची कामं करून मुश्रीफ साहेब मोठा झालेला आहे. असंच मुश्रीफ साहेब मोठा झालेला नाही आहे. गेले 19 वर्ष या मंत्रिमंडळात आहे, 25 वर्षे लोकांनी आमदार केलेलं आहेत. त्यामुळं विरोधकांना पोटशूळ उठला आहे मुश्रीफ साहेबांचं काम बघून.
मुश्रीफ साहेबांच्या माध्यमातून गडहिंग्लज शहरातील हजारो नागरिकांना भांडी संचाचे वाटप होत आहे. काय सांगाल या कॅम्पबद्दल?
आदरणीय आमचे नेते हसन मुश्रीफ साहेब यांच्या माध्यमातून गडहिंग्लज शहर राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी व हसन मुश्रीफ फाउंडेशन मार्फत आम्ही 7,500 बांधकाम कामगारांची नोंदणी यापूर्वी पूर्ण केली होती. त्यातील 7,500 लोकांना आम्ही सुरक्षा संच वाटप पूर्ण केले होते. लोकसभेच्या आचारसंहितेपूर्वी नोंदणीकृत बांधकाम कामगारांना भांडी संच वाटपाची नवीन योजना जाहीर झाली. या योजना जाहीर जाहीर झाल्यानंतरच आम्ही लोकसभेच्या इलेक्शनच्या पूर्वी 1,500 कुटुंबांना भांडी वाटप पूर्ण केले होते. या 7,500 कुटुंबापैकी किमान 6 ते 6,500 कुटुंब हे या भांडी योजनेसाठी पात्र होते. तर लोकसभेची आचारसंहिता संपल्यानंतर कमीत कमी आम्ही 2,500 लोकांचे थंब पूर्ण करून जवळपास 3,500 लोकांचा टप्पा पूर्ण केला होता. आणि सूर्या सांस्कृतिक हॉलमध्ये जो कार्यक्रम झाला भांडी संच वाटपाचा, त्यावेळी आम्ही राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या कार्यकर्त्यांनी <clears throat> त्यावेळी बोललो होतो की गडहिंग्लज शहरातील एकही लाभार्थी या योजनेपासून वंचित राहणार नाही. आणि आज खरोखरच आज जी उत्स्फूर्त ही गर्दी पाहता आज आमचे कमीत कमी 2-2,500 ते 3,000 थंबचे कॅम्प पूर्ण होऊन आम्ही 6,500 कुटुंबांना आज भांडी संच वाटपाचं नियोजन आम्ही पूर्ण करत आहे. मनस्वी हे काम करताना आम्हाला आज आनंद होत आहे. तसेच आमचे नेते आदरणीय मुश्रीफ साहेब यांच्यामुळे गोरगरीब, दीनदलित तसेच संघटित असंघटित कामगारांना खऱ्या अर्थाने ह्या योजनेचा लाभ मिळत आहे. माझी या योजनेच्या मार्फत म्हणजे या योजनेच्या जे लाभार्थी आहेत त्यांना विनंती आहे की येत्या 1.5 महिन्यामध्ये विधानसभेची निवडणूक लागणार आहे, तर आमचे नेते आदरणीय मुश्रीफ साहेबांना विधानसभेला घड्याळ या चिन्हासमोरील बटन दाबून त्यांना बहुमत मताने विजयी करावं अशी ह्या कार्यक्रमाच्या निमित्तानं मी सर्व लाभार्थ्यांना आज विनंती करत आहे.